ही जी टेंडर प्रक्रिया आहे ही टेंडर प्रक्रियेमध्ये मग ती कंपनी कोण आली ती डिरीट नावाची कंपनी ही गोखलेंचीच होती मग गोखलेंनी जे सगळं मॅनेज केलं का ह्याचाही तपास केला या कंपन्या गोखले कंपनी बडेकर कंपनी या सगळ्या कंपन्यांनी एकत्र केलेला झोळ आहे आता त्याच्यामध्ये हा हे सगळं प्रकरण मग धर्मादायुक्तांकडे गेलं बडेकर आणि गोखलेंनी आतापर्यंत पण केलेले सगळे झोळ हे जर समाजापुढे आणायचे असतील त्याच्या मागे कोण आहे याचा तपास अधिकाऱ्यांनी केला पाहिजे जैन बोर्डिंग घोटाळ्यामध्ये आपण बघितलं असेल तर महावीरांचं मंदिर आणि जैन बोर्डिंग मध्ये असलेल्या विद्यार्थ्यांचं वस्तिग्रह कशा पद्धतीनं घाण ठेवलं आणि ह्याच्यामध्ये जे जे बिल्डर होते जे जे संचालक होते आणि त्यांना मदत करणारे शासकीय ज्या संस्था होत्या त्याच्यामध्ये रजिस्टर ऑफिस असेल धर्मदाय आयुक्त असेल त्याच्यामध्ये पुणे महानगरपालिकेचे अधिकारी असतील आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्या बँकेने कर्ज दिलं आहे ह्या बँकेचं कशा पद्धतीनं त्यांची जे काही नियम आहेत अर्बन बँकेचे जे काय आहेत त्या नियमाला फाट्या कशा पद्धतीनं त्यांनी हा जमीन विक्रीचा व्यवहार केला आहे ह्याच्यामध्ये मलाच ना पुणेकरांना जैन समाजाला सगळ्यांनाच ह्याच्यामध्ये संशयाशी पाल सगळ्यांमध्ये चुकचुकलेली आहे आणि ह्याच्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये जैन समाजाच्या काही हो युवकांनी इतर तक्रार दिली होती आणि मग त्या तक्रारीचं त्याबद्दलच मी चर्चा केली की साहेब तुम्ही याच्यामध्ये तुम्ही काय केलं आहे पण त्या तक्रारीमध्ये जैन समाजाची तक्रार होती त्याच्यामध्ये जे काय मुद्दे आहेत ते मुद्दे त्याच्यामध्ये नाही आहेत तर मी म्हणलं याच्यामध्ये माझ्या वतीने एक अर्ज मी आज तुम्हाला देणार आहे त्याची मी साधक बाधक चर्चा केली आणि त्यांना सांगितलं की जो जैन समाजाच्या लोकांनी दिलेला जो अर्ज होता तुमच्याकडे त्याच्यामध्ये काही गोष्टी अजून त्यामध्ये राहिलेल्या आहेत त्याच्यासहित मी माझा स्वतःचा तुम्हाला ह्या ठिकाणी अर्ज देतो आहे ह्याचा तपास तुमच्याकडनं ह्या ठिकाणी झाला पाहिजे आणि त्याचमध्ये तुम्ही नाही के आम्ही माननीय आयुक्त साहेब पोलीस त्यांना भेटणार आहोत आणि त्यांच्याकडनं जरी नाही झालं तरी शेवटी आम्ही न्यायालय प्रक्रिया आम्हाला न्यायालयात जावंच लागणार आहे कारण हा कांड आहे ना हा कांड इतका भयानक आहे की टेंडर पद्धत त्याच्यामध्ये मी आत्ता सा पी आय साहेबांशी बोललो आहे त्याच्यामध्ये माझे अनेक मुद्दे आहेत आणि त्यामध्ये मनपा म पुणे महानगरपालिकेला जे प्रकरण तुम्ही सबमिट केलं त्याच्यामध्ये आणि जे गोखले बिल्डर आहेत ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे आणि हा चुकीच्या पद्धतीनं पुणे महानगरपालिकेमध्ये आपला असं मान्य केला आणि तो तुम्ही त्या सगळ्या कागदपत्राला जॉईंट केला पण त्याच्यामध्ये बिल्डरने जागा घेतली तर संचालकांनी प्रस्ताव हो दाखल केला आणि त्याच्यामध्ये मग ते असणारे मग त्या त्रुटी आहेत त्या त्रुटीने दाखवण्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये आता पी आय साहेबांशी बोललोय मनपाचा प्रस्ताव असेल दुसरा बुलढाणा बँकेमध्ये ज्या बँकेला नियम नियमावले हो आहे का नाही त्या बँकेने किती पैसे कोणाला दिले पाहिजे कुठल्या कागदपत्र दिले पाहिजे सर्च कुठला घेतला पाहिजे ह्याची तुम्ही तपासणी केली पाहिजे बुलढाणा बँकबरोबर ती कर्नाटकची एक कुठली तरी बँक आहे त्या बँकेचा एक तपास केला पाहिजे आणि सगळा गोलमॅल व गोखले बिल्डरनी सगळ्यांनी संगत मतानी आणि बँकेतले काही संचालक मंडळी असतील त्यांनी एकत्र मिळून केलेला हा महा घोटाळा आहे आता परत त्यानंतर संचालकांनी किती संचालकांनी त्या रजिस्टरवर सहाय्य केला किती राजीनामा दिले कोणाचं बहुमत होतं हे सगळं तापसाची वेळ आली आणि यांच्या ह्यांना किती बिल्डर करून याच्यामध्ये लाभ झाला आहे याची चौकशी त्याच्यामध्ये केली पाहिजे ही जी टेंडर ते प्रक्रिया आहे ही टेंडर प्रक्रियेमध्ये मग ती कंपनी कोण आली ती डिरीट नावाची कंपनी ही गोखलेंचीच होती मग गोखलेंनी जे सगळं मॅनेज केलं का ह्याचाही तपास केला आणि त्या टेंडर प्रक्रियेमध्ये मूल्यांकन एक मंडलिक नावाच्या कंपनीने केलं आणि त्याचं दो मूल्यांकन दोनशे दोंग तेवीस कोटी रुपयाचं आणि मग दोनशे तेवीस कोटी रुपयाचं तर गोखलेने तीनशे कोटी दोनशे तीस कोटी रुपये भरले पण ज्या दोन बा दुसऱ्या कंपन्या होत्या एक बडेकर आणि एक रांजणेकर या दोन कंपन्यांनी एकाने दोनशे एक कोटी रुपये भरले एकाने एकशे पंच्याऐंशी कोटी रुपये भरले आता जर एवढ्या मोठ्या कंपन्या आहेत त्यांचे सगळे त्यांचे सी ए बी ए सगळे तर त्यांना जर हेच कळलं नाही दोनशे तीस कोटी रुपयाच्या पुढं आपण पैसे भरा तेवीस कोटीच्या आपण भरायला पाहिजे तर ह्यांनी खाली का भरलं म्हणजे ह्या कंपन्या गोखले कंपनी बडेकर कंपनी ह्या सगळ्या कंपन्यांनी एकत्र केलेला झोळ आहे आता त्याच्यामध्ये हा हे सगळं प्रकरण मग धर्मादा गेलं त्यांच्या हे कसं लक्षात नाही आलं की ते सगळे त्यांनी पेपर बघितले असेल ते जे फॉर्म भरले ते एकाच टेबलवर भरले टाईप एकच आहे त्याचे सगळे अक्षरं सारखी आणि हे त्यांच्या लक्षात कसं ना आलं आणि प्रामुख्यानं त्यांच्या हे लक्षात द्यायला पाहिजे की दोन त्यांनी पहिले बाद करायला पाहिले होते तर त्यांनी ते बात नाही केले आणि गोखलेला त्यांनी ते देऊन टाकलं पण जर दोनशे तेवीस कोटीच्या पुढे नसेल तर बाद झालं बाद झाल्यानंतर आपल्याला त्याला मुदतवाढ द्यावी लागते आणि मुदतवाढ द्या दिल्यानंतर मग परत ती प्रक्रिया होती पण धर्मदायुक्तांच्याकडे बी ह्याच्यामध्ये या संशयाची सोय जाते त्यांनी सगळ्यांनी मिळून हा केलेला माग घोटाळा याच्यावर बी हो त्यांनी चौकशी के केली पाहिजे मग रजिस्टर ऑफिसमध्ये कशा पद्धतीने नोंदणी झाली कशावरून खरेदी करत झालं त्या खरेदी करताला सगळे संचालक होते का का अपिडेट दिलं याचीही चौकशी केली पाहिजे मग तो बिल्डरचा तो विषय आपण बोलतो जे तीन बिल्डर एकत्र आले ही सगळी घटना त्या बिल्डरांनी पुणे शहरामध्ये आतापर्यंत जिथं जिथं कामं केली त्या कामाचं ऑडिट झालं पाहिजे आणि जर एवढे महाग घटाळा करणारी ही सगळी मंडळी असतील तर बडेकर आणि गोखलेंनी आतापर्यंत केलेले सगळे झोळ हे जर समाजापुढे आणायचे असतील ना कोणा त्याच्या मागे कोण आहे याचा तपास अधिकाऱ्यांनी केला पाहिजे कारण आज पुणे शहरामध्ये गेल्या दहा वर्षात बडेकर आणि गोखले धुमाकूळ झालाय प्रशासन हाताशी धरलंय चुकीची कामं करतात त्यांच्यावर प्रेशर टाकतात त्या आतापर्यंत सगळे ऑडिट झाले याचं आणि याच्यामध्ये तुम्हाला कळन की यांनी किती मोठा भ्रष्टाचार केलाय हा फक्त म्हातारी मेलेला दुःख नाही काळ सोकवलेलं आहे आपण ज्या अंगणात उभार इथं पुणे विद्याचं माहेर इथं विद्यापीठ आहे आणि या विद्यापीठामध्ये आपल्याला माहिती की जगातला सगळे विद्यार्थी इथं शिकायला होते या संपूर्ण रवींद्र मुरलीधर मोहोळ यांच्यावर आरोप केले होते सुरुवातीपासून त्यांच्या विरोधात काही तक्रारी देणार काही सांगण्यासाठी आलात का नाही आता याच्यामध्ये ऑडिट झालं की ऑडिट मध्ये आणि पोलिसांमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होणार आता आपलं ठरलं ना, ना। की नाव नाही घ्यायचं आणि ना घेणार नाही आता आता था ठरलंय सहभाग आहे कारण तुम्ही दहा दिवस तुम्ही त्यांच्या नावानं रोज काहीतरी ट्विट करतो रोज बोलत होता आणि आता अचानक म्हणते की त्यांचं नाव नाही घ्यायचं तुम्हाला काय वाटतं काय झालं का असं अचानक नाही नाही आता जर थोडं आपण थोडं हे अजून पुढे जायचं राजकीय दबाव आहे का तुमच्यावर मोहळांचं नाव न घेण्यासाठी एकनाथ शिंदेने काय दबाव टाकलेला आहे का म्हणून तुम्ही आता म्हणता की त्यांचं नाव घ्यायचं नाही याआधी तुम्ही सातत्याने थोडं पुढे याच्या पुढे जाऊ का राहिले नाही तर याच्यामध्ये जे मूल्यांकन केलं ती मंडली कंपनी त्याचा बी शोध घेतला पाहिजे आता तुम्हाला जे काय अपेक्षित आहे हे सगळं दहा दिवसापूर्वी पंधरा दिवसापूर्वी झालेलं आहे आता <q> मी आता तक्रार दिली त्या सगळ्या प्रकरणामध्ये जे जे दोषी असेल त्यांनी पोलिसांनी याच्यामध्ये कारवाई केली पण मग रवी धंगेकरचं नाव आलं तर रवी धंगेकर केलं आता ह्याच्या पुढचं जे जे येतील त्यांना त्यांनी दोषी धरलं पाहिजे त्यांना पोलीस कारवाई झाली पाहिजे आणि इथं गप बसणार नाही हे सगळं पुरावे कारण तुम्ही म्हणत आले त्यांच्याकडे काहीच पुरावे नाही ते आरोप करतायत तुमच्याकडे काही पुरावे आहेत का पुरा नाही नाही या संपूर्ण प्रकरणाधर्म याचा हो समज असते काही पुरावे तुम्ही पोलिसांना दिले नाही आता याच्यामध्ये नाव घ्यायचं नाही ठरलं पण आता तुम्ही मला तिकडे न्यायची इच्छा आहे का सर्वात आधी तुम्हाला सांगू का याच्यामध्ये मी सविस्तर बोलणार आहे आता मी रोजच बोलणार आहे एका दिवसाचा तक्रार दिली सुरुवातीला तुम्ही नाव घेत होता मुळांचा पुरावे घ्यायचं आता तक्रार देण्यानंतर त्यांचे पुरावे किंवा त्यांचं नाव तुम्ही का घेत नाही असं काय झालं नेमकं की तुम्ही दोन दिवसापासून ते नाव का घेत नाही माध्यमांसमोर जरी नाव घेणार नसलं तरी आता तक्रार देताना आता नावाचा उल्लेख आहे का नाही तक्रार देताना जे जे दोषी असेल रवी धंगेकर याच्यात दोषी असेल तर रवी धंगेकरला अटक करा म्हणजे आता ह्याच्या पुढचं तुम्हाला काय सांगू